मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण विभागाअंतर्गत जे आहे एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, एकूण रिक्त जागांचा तपशील जर बघितला तर एकूण 90 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 45 रिक्त जागा आहे, तसेच वायरमन ट्रेडच्या 45 रिक्त जागा आहेत. यासाठी जे आहे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडमध्ये ज्या काही उमेदवारांनी ITI उत्तीर्ण केलेला असेल असे उमेदवार यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यासाठी अर्ज करण्याची सुरुवात दिनांक 27 डिसेंबर 2024 पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 9 जानेवारी 2025 राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचा जो एस्टॅब्लिशमेंट ID आहे तो त्यांनी दिलेला आहे E03182700117. यावरती जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे सादर करायचा आहे. यामध्ये जे आहे अर्ज करायची शेवटची तारीख 9 जानेवारी 2025 राहणार आहे. यासाठी त्यांनी सांगितलं आहे की सदर भरती ही फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी राहणार आहे. यासाठी जे आहे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी जे आहे यासाठी अर्ज करायचा नाही. जे काही उमेदवार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असतील त्यांनीच यासाठी जे आहे अर्ज करायचा आहे. आता यामध्ये जे आहे तुम्हाला काही कागदपत्र जे आहे ऑफलाईन स्वरूपात तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे ITIची गुणपत्रिका, ITIचे मार्कशीट, जे काही तुमचं सर्टिफिकेट असेल ते, त्यानंतर 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला स्वतःची साईन करून जे आहे तुम्हाला तेथे सादर करणे गरजेचं राहील. यासाठी जे आहे कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. महावितरण मंडळ कार्यालय ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर, प्लॉट क्रमांक J13, Garware स्टेडियमसमोर, MIDC Chikalthana, Chhatrapati Sambhajinagar येथे तुम्हाला स्वतः जाऊन सादर करणे गरजेचं आहे. यासाठी जे काही शैक्षणिक व इतर कागदपत्र आहे त्याच्या झेरॉक्स प्रती जे उमेदवार सादर करणार नाहीत त्यांचा फक्त ऑनलाईन अर्जाचा विचार जो आहे केला जाणार नाही. त्यामुळे दोनही पद्धतीने तुम्हाला यासाठी अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे अप्रेंटिसचा कालावधी हा 1 वर्षाचा राहणार आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.